Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रवासी वाहनातून दारूची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई, न्यायालयाने ठोठावला पंचावन्न हजाराचा दंड. राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील धाब्यावर टाकलेल्या दोन धाडीत न्यायालयाने दोन हॉटेल चालकासह नऊ मद्यपी ग्राहकांना चोपन्न हजार पाचशे रुपयाचा दंड ठोठावला. तसेच मंगळवेढा मरवडे रोडवर एका चारचाकी वाहनातून विदेशी दारूच्या वाहतुकीचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, गुरुवारी चौदा डिसेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाचे निरीक्षक संदीप कदम यांनी मंगळवेढा शहराच्या हद्दीतील हॉटेल जय भवानी या धाब्यावर छापा टाकला. यात ढाबा मालक कुमारदादा सावंतसह समाधान खवणकर, आप्पा जाधव, सोमनाथ जाधव, आप्पा मोरे आणि सुनील वर्मा यांना अटक करण्यात आली. एका दुसऱ्या कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला कैलास छत्रे यांच्या पथकाने हॉटेल भैरवनाथ या ठिकाणी छापा टाकला. हॉटेल मालक शुभम जोध आणि मद्यपी ग्राहक अनिल जाधव, दीपक जाधव, दीपक लोंढे आणि महेश बोरकडे यांना अटक केली. याच पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास मंगळवेढा मरवडे रोडवर प्रशांत शंकर भगरे, वय सव्वीस वर्ष, राहणार भोसे, तालुका मंगळवेढा हा त्याच्या एम एस तेरा डी ई चौतीस अडोतीसमधून विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. त्याच्या ताब्यातून एक लाख त्रेचाळीस हजार आठशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक संदीप कदम, कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अवेज शेख, जवान गजानन जाधव, तानाजी काळे, तानाजी जाधव आणि वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली.
सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेलची अचानकपणे तपासणी करण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माळशिरस विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील दोन धाब्यांवर कारवाई केली. हॉटेल भैरवनाथ व हॉटेल जय भवानी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत दोन हॉटेल मालक व नऊ मद्यपी ग्राहक यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले. त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मंगळवेढा यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल मालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये व मद्यपी ग्राहकांना पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला. तसेच एका अन्य कारवाईत निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाने मंगळवेढा मरवडे रोडवर पाळत ठेवून एका मारुती व्हॅनमधून विदेशी मद्याची वाहतूक होत असताना आढळून आल्याने गुन्हा नोंद केला. या कारवाईत एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. ही कारवाई निरीक्षक संदीप कदम, दुय्यम निरीक्षक कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आवेश शेख, जवान तानाजी काळे, तानाजी जाधव, गजानन जाधव व वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडले.
व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्ट्यांचे आयोजन करण्या करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील.